थंडीच्या दिवसांमध्ये मस्त गरमागरम कुरकुरीत खायला आपल्या सगळ्यांनाच खूप जास्त आवडतं. तर आज मी तुमच्यासाठी एकदम कुरकुरीत अगदी पाच सहा मिनिटात तयार होणारा कांद्याची गोल भजी कशी बनवायची ते बघणार आहोत. गाड्यांवर विकत मिळणाऱ्या एक प्लेट भजीच्या तुलनेत अगदी सगळ्या कुटुंबासाठी पोटभर तुम्ही ही भजी तयार करू शकता. तर हिवाळा स्पेशल असा हा बेत तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. रेसिपी जर आवडली तर एक लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. कुरकुरीत कांद्याची गोल भजी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मेजरिंग कपने एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दीडशे ग्राम प्रमाणात आपण इथे बेसन पीठ किंवा ज्याला आपण चणा डाळीचं पीठ म्हणतो ते घेतलेलं आहे. बऱ्याच जणांना चणा डाळीचं पीठ चालत नाही, मग अशा वेळेस मूग डाळीचं पीठ तुम्ही वापरू शकता. घरामध्ये तयार केलेलं किंवा रेडीमेड कोणतंही पीठ तुम्ही इथे घेऊ शकता. भजी मस्त कुरकुरीत होण्यासाठी साधारणतः दोन चमचे नाश्त्याचे आपण इथे रोजच्या वापरातलं तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. भाकरीसाठी जे पीठ आपण दळून आणतो अगदी तेच वापरलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर बारीक रवा तुम्ही इथे वापरला तरी सुद्धा चालू शकेल. आता यामध्ये आपण डाळीचं पीठ घातलेलं आहे, त्यामुळे अगदी पाव चमचा हिंग पूड घालणार आहोत, कारण बेसन पीठ पचायला थोडासा वेळ लागतो किंवा बऱ्याच जणांना पचलं जात नाही, मग अशा वेळेस हिंग पूड घालणं अगदी बेस्ट ऑप्शन आहे. आता ही सगळी जिन्नस आपण या पिठाच्या चाळणीने छान चाळून घेणार आहोत. भज्यांसाठी पीठ नेहमी चाळून घ्यावं, कारण ना एकसारखं पीठ होतं, त्याच्या गुठळ्या न राहिल्यामुळे तुमची भजी कडक होत नाही, अगदी एकसारखी गुळगुळीत होते. म्हणून शक्यतो भज्यांचं पीठ नेहमी चाळूनच आपल्याला इथे वापरायचं आहे. असं संपूर्ण पीठ आपण चाळून घेतलंय, उरला सुरला थोडासा कचरा असतो तो आपल्याला टाकून द्यायचा आहे. तर फायनली आपलं हे गोल भज्यांचं पीठ आपलं किंवा भज्यांचं प्रीमिक्स पीठ आपलं इथे तयार झालेलं आहे. आता यामध्ये ज्या कपने आपण एक कप बेसन पीठ घेतलेलं होतं अगदी सारख्याच कपने अर्धा कप साधं पाणी घेतलेलं आहे. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि हाताने पीठ आपल्याला मस्त एक पाच सहा मिनिटं फेटून घ्यायचं आहे. असं केलं की काय होतं माहिती का, अजिबात यामध्ये सोडा तुम्हाला घालावा लागत नाही. ज्यांना कोणाला भज्यांमध्ये सोडा चालत नाही तर त्यांच्यासाठी अगदी बेस्ट ऑप्शन आहे. फक्त थोडासा वेळ जातो, मात्र सोड्याची गरज लागत नाही. एक कप डाळीच्या पिठासाठी साधारणतः अर्धा कप संपूर्ण पाणी वापरलेलं आहे आणि एकाच डायरेक्शनमध्ये असं हे पीठ थोडासा रंग फिकट होईपर्यंत किंवा हलकासा पिवळट होईपर्यंत आपण हे फेटून घेतलेलं आहे. असं फेटून घेतल्यामुळे पीठ आतमध्ये चांगलं हलकं होतं आणि याला अजिबात सोड्याची गरज लागत नाही. तर बघू शकता अगदीच पीठ आपलं हलकं झाल्यासारखं तुम्हाला इथे जाणवत असेल, रंग हलकासा फिकट झाल्यासारखा सुद्धा जाणवत असेल. आता तुम्हाला जर हे करायचं नसेल तर थोडासा सोडा तुम्ही नंतर वापरू शकता, ते पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. पण असं करा, नक्कीच भजी आपली छान होतात, हलकी होतात, सोड्याची गरज लागत नाही. असं पीठ आपण पाच सहा मिनिटं मस्त हलकं फेटून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण काही बेसिक जिन्नस घालणार आहोत. अगदी पाव चमचा ओवा घातलेला आहे, अर्धा चमचा धने जिरे पूड घेतलेली आहे, एक हिरवी मिरची अगदी बारीक बारीक चिरून घेतलेली आहे आणि सोबतच पाच सहा लसणाच्या पाकळ्या ताज्या आपण किसणीवर किसून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर लसूण आणि आल्याची पेस्ट वापरली तरी सुद्धा चालू शकेल. मिक्सरला किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा ते करू शकता.
पण असं हे ताजंच घाला, कारण भजीला चव अगदी छान येते. दोन तीन चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. तुम्ही बारीक चिरलेला पालक किंवा मेथी घातली तरीसुद्धा अगदी छान लागतं. सोबतच एक मध्यम आकाराचा कांदा मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये आपण चिरून घेतलेला आहे. अगदी बारीक तुकडे न करता थोडा मोठा मोठा चिरून घेतला तरी खाताना दाताखाली अगदी मस्त येतं. सोबतच चवीपुरतं मीठ घालणार आहोत. तुम्ही तुमच्या चवीनुसार यामध्ये मीठ घालू शकता. थोडंसं आणखीन पौष्टिक करायचं असेल तर किसलेला गाजर, थोडंसं तुम्हाला इथे कांद्याची पात वगैरे सुद्धा वापरता येईल, आणखीन हे जास्त पौष्टिक होईल. तर असं हे साधारणतः एक मिनिटभर आपण यामध्ये छान मिक्स करून घेतलेलं आहे. पीठ भिजवता भिजवताच एका बाजूला गॅसवर कढईमध्ये भजी तळण्याकरता तेल गरम करत ठेवलेलं आहे. मोठ्या आचेवर तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. आता यातलंच आपण दोन चमचे कडकडीत तेलाचं मोहन भजीवर घालणार आहोत. असं केलं की काय होतं माहिती आहे का, तुमची भजी तेलकट कमी होते आणि अगदी खुसखुशीत खाण्यासाठी लागते. म्हणून सोडा वापरायचं नाही, असं हे तेलाचं आपल्याला यावर मोहन घालायचं आहे. मस्त मिक्स करायचं आहे. आता ही भजी बनवण्यासाठी तुमचं हे पीठ तयार झालेलं आहे. पटकन भजी बनवायला सुरुवात करणार आहोत. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर ते पीठ चांगलं फेटून घ्यायचं नसेल तर या स्टेजला अगदी चिमूटभर खाण्याचा सोडा किंवा इनो फूड सॉल्ट घातलं तरीसुद्धा चालू शकेल. एक तर भजी तुम्ही चमचाने सोडू शकता किंवा हात पाण्यामध्ये ओला करून घ्यायचा आहे आणि अगदी छोटी छोटी भजी तुम्हाला सोडायचं आहे. तर एक कप पिठाची बघू शकता भरपूर पीठ आपलं तयार झालेलं आहे. तेल मस्त मोठ्या आचेवर कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता भजीचा एक गोळा घातला की पटकन तेलावर तरंगतो, तर याचा अर्थ तुमची भजी अगदी आतपर्यंत चांगली हलकी झालेली आहे. खाताना घशाला टोटरे लागणार नाही किंवा अडकल्यासारखं होणार नाही. अगदी हलकी फुलकी मस्त तुमची भजी तयार होणार आहे. याच पद्धतीने आपण सगळी भजी सोडणार आहोत. जिथे तुम्हाला मोकळं दिसत असेल तिथेच भजी सोडायची, नाही ते एकमेकांना चिटकून बसतात. लहान मोठी मध्यम आकाराची जशी लागत असेल त्यानुसार तुम्हाला भजी तळून घ्यायची आहे. आणि भजी तळताना शक्यतो गॅस मोठाच ठेवायचा आहे. कमी आचेवर तुम्ही जर भजी तळली की ती जास्त तेलकट होते, तेल जास्त शोषून घेतं. मोठ्या आचेवर साधारणतः एक तीन ते चार मिनटं आपण ही मस्त सगळीकडून एकसारखी भजी तळून घेतलेली आहे. बघू शकता मस्त गोल गरगरीत आणि एकसारखी आपली भजी तळून झालेली आहे. एक कप बेसन पीठ, बाकीची जिन्नस भरपूर भजी तयार होतात. अगदी सगळ्या कुटुंबाला पुरतील इतकी भजी तुमची तयार होतात. तर विकतची भजी खाण्यापेक्षा या पद्धतीने घरच्या घरी तुम्ही भजी नक्कीच तयार करू शकता. चांगलं तेल वापरता येतं, चांगल्या पद्धतीने जसं हवं तसं तुम्हाला हे करता येतं. दुसरा घाणासुद्धा आपण भज्यांचा काढलेला आहे. तर बघू शकता एकदम कुरकुरीत आतून छान जाळीदार हलकी फुलकी भजी तुमची खाण्यासाठी तयार झालेली आहे. लसणाच्या चटणीबरोबर मस्त लागतं. तर लसणाची चटणी कशी बनवायची तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केलेला होता, हवी असेल तर लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे. नुसतं चहाबरोबर खाण्यासाठी सुद्धा अगदी भारी लागतं. भजी तळून साधारणतः अर्धा तास झालेला आहे, तरीसुद्धा मस्त कुरकुरीत आहे, आतून छान जाळीदार आहे. कुठे तुम्हाला इथे कच्ची वगैरे दिसत नसेल. अगदी हलकी फुलकी मस्त बिना सोड्याची ही तुमची कांद्याची गोल भजी खाण्यासाठी तयार झालेली आहे.
तर विकतची भजी खाण्यापेक्षा घरामध्ये अशी नक्की करून बघा. एक प्लेट भजीच्या तुलनेत सगळ्या कुटुंबासाठी अगदी पोटभर नाश्ता तयार होतो. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.